नमस्कार, व्हिडिओ पाहणाऱ्या आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत. चला सावली पेरू या या चळवळीची सुरुवात छत्रपती शिवाजी विद्यालय दुधोंडी येथे करण्यात आलेली आहे. या उपक्रमाला संस्थेचे सचिव श्री मिलिंद जाधव साहेब, दुधोंडी केंद्राचे केंद्रप्रमुख श्री संजय डोंगरे सर, विश्वास पाटील सर आणि दुधोंडी केंद्रातील शिक्षकांनी भेट देऊन मार्गदर्शक अशा सूचना केल्या. विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री अरविंद कांबळे सर यांनी सर्वांचे हार्दिक स्वागत केले. चला सावली पेरू या, बीजरोपणातून वृक्ष निर्मिती या प्रेरणा उपक्रमाची सांगली जिल्हा परिषद व सह्याद्री देवराईच्या वतीने जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी माननीय तृप्ती धोडमिसे मॅडम यांच्या प्रेरणेतून आणि अभिनेते सयाजी शिंदे यांच्या संकल्पनेतून राबवल्या जाणाऱ्या या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांकडून पर्यावरणाचे संरक्षण आणि संवर्धन होईल, असे मनोगत संस्थेचे सचिव श्री मिलिंद जाधव साहेब यांनी व्यक्त केले. विद्यालयामार्फत विद्यार्थी विद्यार्थिनींना नर्सरी पिशव्यांचे वाटप करण्यात आले होते. विज्ञान शिक्षिका सौ vijaya jadhav मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली हा उपक्रम येथे संपन्न होत होता. मुलांनी माती, शेणखत आणि नारळाचे केसर संकलित केले होते. 70% माती, 30% शेणखत आणि केसर यांचे मिश्रण मुलांनी चांगल्या पद्धतीनं एकत्रित केले. माती शाळेमध्ये आणणे, त्यामध्ये शेणखत मिसळणे आणि थोडेसे नारळाचे केसर वापरणे ही कामं मुलं आवडीने पार पाडत होती. 70% माती, 30% शेणखत आणि केसर यांचे मिश्रण तयार झाल्यावर ते मिश्रण पिशव्यांमध्ये भरण्यात आले. मुलांनी पिशव्या भरणे, बी पेरणे या सर्व बाबींचे प्रत्यक्ष निरीक्षण करणार. बी पेरण्यापासून वृक्ष लागवड ते वृक्ष संवर्धनाचा प्रवास ते स्वतः अनुभवणार होते. विद्यार्थ्यांनी त्यांना उपलब्ध होतील अशा चिंच, सीताफळ, फणस, रामफळ, चिक्कू, जांभूळ, करंज, एरंड, शेवगा तसेच इतरही काही वनस्पतींच्या बियांचं स्वतः संकलन करून शाळेत बिया जमा केलेल्या होत्या. विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री कांबळे सर यांनी प्रत्येक विद्यार्थी विद्यार्थिनींना बियांचे वाटप केले. बीज पेरणी, त्या बियांचं रुजणं, बीज रुजल्यावर त्याची वाढ कशी होते याचे निरीक्षण करण्यास सांगितले. आठवड्यातून सर्वांनी 2 ते 3 वेळी तारखेनुसार त्या विद्यार्थ्यांनी पाहिलेल्या नोंदी वहीमध्ये नोंदवायच्या आहेत.
त्या रोपांची वर्षभर काळजी चांगल्या पद्धतीनं घ्यायची अशी माहिती दिली. हरित सेना प्रमुख श्री सिकंदर मोमीन सर यांनी पुढील वर्षाच्या 15 ऑगस्टपर्यंत विद्यार्थी संख्येएवढी रोपे तयार होतील असा मानस व्यक्त केला.
पूर्ण जाल्या भरून झाल्याशिवाय काही करायचं नाही.
Sanjeevani Mohite madam, Yugantara Chavan madam, B.Ed प्रशिक्षणार्थी मुख्याध्यापक ऋतुराज नालगे सर आणि इतर सर्व B.Ed प्रशिक्षणार्थी हे देखील या कार्यक्रमाला उपस्थित होते. त्यांच्या हस्ते देखील विद्यार्थी विद्यार्थिनींना बियांचे वाटप करण्यात आले आणि प्रत्येकानं बियांचं वाटप करून चांगल्या पद्धतीनं रोपांची काळजी कशी घ्यायची, नोंदी कशा ठेवायच्या याविषयी सविस्तर अशी माहिती दिली.
इकडे बघा, इथं नुसतं अशी दाबली की माती टाकायची थोडीशी, बाकी काही करायचं नाही. लावा इकडच्या बाजूला लावा, तीन तीन उदे, चार चार उदे, काय फरक नाही पडत. ए माती घाल की त्याच्यात. चोपलंय कशाला तू, चोपलंय कशाला तू? हा.
चला या. आपल्या छत्रपती शिवाजी विद्यालयात चला सावली पेरू या हा उपक्रम आयोजित केलेला आहे आणि या उपक्रमाकरता विद्यालयाचे मुख्याध्यापक कांबळे सर आणि आमचे सर्व सहकारी शिक्षक बंधू भगिनी आजच्या या उपक्रमाकरता उपस्थित आहेत. त्याचबरोबर विद्यालयाचे विद्यार्थी विद्यार्थिनी यांनी या उपक्रमामध्ये सहभाग घेतलेला आहे. तर हा सावली पेरू या हा जो उपक्रम आहे तो सांगली जिल्ह्यामध्ये राबवण्यात आलेला आहे. अभिनेते सयाजी शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली हा उपक्रम आणि या उपक्रमाकरता आपल्या सांगली जिल्ह्याची निवड झालेली आहे. मध्यंतरच्या कालावधीमध्ये सयाजी शिंदे यांच्यामार्फत इस्लामपूर या ठिकाणी जवळजवळ 1 लाख पिशव्या देण्यात आलेल्या होत्या. 1 लाखाहून अधिक विद्यार्थी सहभागी झालेले होते आणि त्याच्यामध्ये आपल्या विद्यालयातील काही विद्यार्थ्यांना सहभागी होण्याची संधी मिळालेली आहे. त्याचबरोबर आपल्या सांगली जिल्ह्याच्या मुख्य कार्यकारी अधिकारी माननीय तृप्ती धोडमिसे मॅडम यांचा देखील हा उपक्रम आहे आणि त्यांच्या या उपक्रमाअंतर्गत आपण आपल्या छत्रपती शिवाजी विद्यालयामध्ये हा उपक्रम राबवलेला आहे. या ठिकाणी आपण बघताय तर विद्यार्थ्यांना ही पिशवी देण्यात आलेली आहे आणि या पिशवीमध्ये माती, नारळाचं केसर आणि शेण भरलेलं आहे. पिशवी भरल्यानंतर ते बियांची याच्यामध्ये लागवड केलेली आहे. विद्यार्थ्यांनी बी पेरायचं आहे याच्यामध्ये. बी पेरल्यानंतर विद्यार्थ्यांना ही पिशवी देण्यात आलेली आहे. त्या पिशवीची त्यांनीच काय करायची आहे, काळजी घ्यायची आहे. याच्यामध्ये बी पेरलं की बी रुजेल, रुजल्यानंतर त्याला येणारा कोंब याचं देखील विद्यार्थ्यांनी निरीक्षण करायचं आहे. कोंब, त्याच्यानंतर त्या रोपट्याची वाढ कशी होते. शाळेचा जर परिसर बघितला तर नयनरम्य हिरवागार असा परिसर आहे. बिया लावलेत म्हणजे बियांचा वृक्ष होईल आणि ती सावली आज या ठिकाणी पेरण्याचं काम छत्रपती शिवाजी विद्यालय आणि विद्यालयातील सर्व शिक्षक, विद्यार्थी, मुख्याध्यापक हे सहभागी होऊन त्यांनी हे सावली पेरण्याचा एक अनोखा उपक्रम केलेला आहे.
पॉज कर, पॉज कर.
बघा, या ठिकाणी सावली पेरूया या उपक्रमांतर्गत त्या मोठ्या पिशवीमध्ये आंब्याच्या कोया लावलेल्या आहेत. काही पिशव्यांमध्ये करंज, एरंड यासारखी सावली देणारी देखील काय करण्यात आलेली आहे, लावण्यात आलेली आहे. ही जर पिशवी बघितली तर मजबूत आहे, वर्षभर या पिशवीला काही होणार नाही, ही विघटनशील आहे. त्यामुळं पर्यावरणामध्ये कुठल्याही प्रकारे प्लास्टिकचा जो कचरा आहे तो कचरा याच्यामुळं होणार नाही आणि पर्यावरणाचं संरक्षण, संवर्धन, सावली पेरण्याचा जो उपक्रम आहे हा एक स्तुत्य उपक्रम अभिनेते सयाजी शिंदे, तृप्ती धोडमिसे मॅडम यांच्यामार्फत सर्व शाळांमध्ये राबवण्यात आलेला आहे.
निसर्गासाठी योगदान देऊया. चला सावली पेरू या. आपल्या वया एवढी झाडे लावूया. वाढलेले हेच झाड आपणास आपल्या आईप्रमाणे फळांच्या, फुलांच्या व सावलीच्या रूपाने प्रेम देते, त्यामुळे त्यांना जपूया, सावली पेरू या. आपण सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला याबद्दल धन्यवाद. विज्ञानविषयक शालेय शैक्षणिक व्हिडिओ आणि शालेय उपक्रम पाहण्यासाठी माझ्या Vijaya Jadhav या यूट्यूब चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या मित्रपरिवारामध्ये जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.